नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी सय्यद इरफान यांची रिपोर्ट. आज दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी बुलढाणा येथे बुलढाणा नगर परिषदेसाठी काँग्रेसकडून पंधरा जण रिंगणात. बुलढाणा नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी लक्ष्मी दत्ता काकस यांनी अर्ज दाखल केला आहे. त्यासोबत काही प्रभागात काँग्रेस मित्र पक्षासोबत निवडणूक लढणार आहे. त्यामध्ये काँग्रेसचे उमेदवार प्रभाग दोन अ मोहम्मद वसीम शेख अनवर, ब तबसुम परवीन शेख अनीस, प्रभाग तीन अ राणीबी शेख लाल, ब शेख नदीम शेख सलीम, प्रभाग चार अ जाकीर हुसेन शेख कादर कुरेशी, ब मुबरोशेरा आयेशा अताउल्लाह खान, प्रभाग सहा अ शिलाबाई तेजराव गवई, ब यमुनाबाई शंकर काकस, सात अ रंजना राम मोरे, ब दत्ता शंकर काकस, प्रभाग आठ ब यशपालसिंह चंदनसिंह ठाकूर, प्रभाग अकरा अ जयश्री अनिल वारे, ब आशा प्रदीप बेगाणी, प्रभाग तेरा अ सुवर्णलता राजेंद्र दाभाडे, ब सतीश सुदाम मोरे यांचा समावेश आहे.
महाविकास. बंटी दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. माननीय शिंगणे साहेब, तुम आगे बढ़ो. उमेदवारच आतमध्ये घेतात, बरोबर का? आता हे बोर्ड.